नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ घेऊन येत नव्हतो, थोडे तब्येतीच्या कारणास्तव आपले व्हिडिओ येत नव्हते, परंतु आता आजपासून आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण modi सरकारचं जे थर्ड टाईमचं जे गव्हर्नमेंट आहे त्या केंद्रीय मंत्रिमंडळ 2024ची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खातेनी आहे, कोणत्या मंत्र्याकडे कोणती खाती आहेत याची संपूर्ण यादी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर विद्यार्थ्यांसोबत जास्तीत जास्त शेअर करायची आहे व व्हिडिओला लाईक करायचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, modi सरकार जे आहे आपलं केंद्रीय मंत्रिमंडळ, याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे narendra modi हे पंतप्रधान आहेत. आता याच्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपद ज्या ज्या व्यक्तींना मिळालेलं आहे व त्यांच्याकडे कोणतं कॅबिनेट मंत्रिपद आहे ते बघूयात आपण. तर बघा, अगोदर आहे राजनाथ सिंह यांच्याकडे संरक्षण मंत्रालय कॅबिनेट मंत्रिपद आहे. अमित शहा यांच्याकडे गृह खातं आहे व सहकार खातं आहे. नितीन गडकरी यांच्याकडे परिवहन व महामार्ग हे खातं आहे. JP Nadda यांच्याकडे आरोग्य, कुटुंब कल्याण व खते आणि रसायन हे खातं आहे. शिवराज सिंह चौहान यांच्याकडे कृषी खातं आहे. शेतकरी कल्याण व ग्रामविकास हे खातं शिवराज सिंग चौहान यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर निर्मला सीतारामन अर्थ खातं आणि कॉर्पोरेट ऑफिसर्स त्यांच्याकडे आहे. डॉक्टर एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र व्यवहारचं खातं आहे. मनोहरलाल खट्टर यांच्याकडे गृहनिर्माण, नगरविकास आणि ऊर्जा हे खातं आहे. पियुष गोयल यांच्याकडे वाणिज्य आणि उद्योग खातं आहे. धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे शिक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सरळ सेवा एक्झाममध्ये तुम्हाला याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे मंत्रिमंडळ तुम्ही लक्षात ठेवायचे आहे व पाठ करून एक्झामसाठी तयारी करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा, तर सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे बंदरे, जहाज बांधणी व जलमार्ग, डॉक्टर वीरेंद्र कुमार यांच्याकडे समाज कल्याण व सामाजिक न्याय, प्रल्हाद जोशी यांच्याकडे ग्राहक, अन्नधान्य, सार्वजनिक वितरण व अपारंपरिक ऊर्जा, जुएल ओराम यांच्याकडे आदिवासी विभाग, गिरिराज सिंह यांच्याकडे वस्त्रोद्योग, त्याच्यानंतर आहे अश्विनी वैष्णव यांच्याकडे railway, माहिती व प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान. ज्योतिरादित्य सिंधिया यांच्याकडे दूरसंचार व ईशान्य विकास. भूपेंद्र यादव यांच्याकडे पर्यावरण, वने आणि हवामान बदल. गजेंद्र सिंग शेखावत यांच्याकडे सांस्कृतिक कार्य व पर्यटन. अन्नपूर्णा देवी यांच्याकडे महिला व बालकल्याण. त्याच्यानंतर आहेत किरण रिजिजू यांच्याकडे संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक मंत्रालयाचे खातं आहे. हरदीप सिंग पुरी यांच्याकडे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू. डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्याकडे कामगार, रोजगार आणि क्रीडा युवा कल्याण. जी किशन रेड्डी यांच्याकडे कोळसा व खाण. CR Patil यांच्याकडे जलशक्ती. HD Kumaraswamy हे भाजपाचे जे सहयोगी दल आहे त्यांच्याकडे बघा अवजड उद्योग व स्टील हे खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर राममोहन नायडू यांच्याकडे बघा नागरी उड्डाण. चिराग पासवान यांच्याकडे अन्न प्रक्रिया उद्योग. जीतन राम मांझी यांच्याकडे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग आणि राजीव रंजन सिंह जनता दलाचे जे आहेत त्यांच्याकडे पंचायत राज, मत्स्य, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास असे महत्त्वाचे एकूण 30 केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. आणि याच्यावरती येणाऱ्या सरळ सेवाच्या एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न हा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे कॅबिनेट मंत्रिपद कोणत्या व्यक्तीकडे कोणतं मंत्रिपद आहे हे तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे व याच्यावरती तुम्हाला रिव्हिजन करून पाठांतर करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला modi सरकारचे जे मंत्रिमंडळ आहे त्या संदर्भातली आपण 2024चे मंत्रिमंडळ आहे त्याच्या संदर्भातली आपण माहिती बघितली. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आपली आवडत असल्यास नक्की आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला बेल आयकॉन दाबायचे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेचच मिळून जाईल व ही माहिती तुम्ही इतर विद्यार्थ्यांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचे व व्हिडिओला लाईक करायचे. तुमचा एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब आमचं मोटिवेशन वाढवेल आणि आम्ही तुम्हाला असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत राहू. नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळवण्यासाठी एकच काम करायचे, तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. धन्यवाद.